ग आई ग आई ग आ आत्या आ ओ आत्या आई ग आत्या आत्या ओ आत्या. हे म्हातारी बी कुठे गेली काय माहिती, एवढ्या वेळात शेजारचे गोळा होत्या. ओ आत्या,
अगं काय करते तिकडं?
आ अहो धुण्याचं बघते ना, पाणीच गेलं कसं काय एवढ्या लवकर काय माहिती.
हा अगं किरण कुठे गेली? तू काय करते इकडं?
अहो मग ते ते घरातलं करत असेल ना, ते घरातच होते की किचन मध्ये.
भया, आणि तू काय करते इकडं?
हे धुण्याचं धुणं पडलंय की एवढं मोठं आणि पाणी पण गेले, मला काय कळानाच बाबा आता.
भया बरं मग मी ना पाठीमागच्या वासरांना गोऱ्यांना पाणी पाहिजे ते बघते. बघ बरं कुठे आहे ती.
बरं बरं जावा. कसं काय ना मला आता धुवून टाकावेच लागतं पाणी उपसून बॅलर मधलं.
किरण काय करते का ही घरात? भया अजून सुद्धा याय ना तिने. आका अगं धुणं धुतलं तरी तुझा पत्त्या नाही. अगं काय करत होती घरात?
आवरत होते घरातलं आणि काय.
अगं पाणी गेलं तिने सारं धुणं धुतलं तरी तू घरातच बसली, आवरून नाही वय लवकर.
मग स्वयंपाक पाणी थोडा आहे का आता एवढ्या माणसांचा? मी एकटीनेच केलंय ना सगळं.
अगं पण नुसते आयत्या पिठावर या वडायच्या, तुम्हाला काय दळून भरडून नाही पाहिलं म्हणे करायचं. मन मन एकटीने स्वयंपाक केला काय दोडा नवाल परी येली गायन खांद्या वासरू जत्राला जाय, तुमच्याच पटन तसं मनाला सांगत आता.
नाही तुम्हाला माझं केलेलं दिसतच नाही कधी, तुम्हाला तिथंच दिसतं सगळं आहे का नाही? रोजच झालंय ते, रोज उठून तेच चाललंय घरात.
अगं मग तिने बी काय थोडं धुणं धुतला का? सगळ्यांचं धुणं किती लय होतं तेवढं बादल्या धुतल्या ना, दोन बादल्या धुणं होतं तेवढं बी.
मग घरात जाऊन बघा तुम्ही, मी बी किती केलंय किती नाही ते. माझं बी बघावं जरा, मी करते का नाही, का नुसतं आपलं झालं का झालंच चालू.
काय बाई, अगं मला तसं नव्हतं म्हणायचं, दोघींनी विचाराने करा, दोघींनी धुणं धुवा, दोघींनी स्वयंपाक करावा. कवर एकदा एक तिकडं नाद आली की एक तिकडं नाद आली का उरकत का मग? दुपारीला दिवस आला तरी अजून उरकाना. मी वासराला पाणी पाजते बघ. विचाराने काम सांगाय गेलं तरी ह्या टांगाय नाही त्यांना सांगावा का नाही सांगावा कोणा ठो. चित्राबा डोरं सुद्धा तशी ठेवल्यात बिन पाण्याची.
यांचं रोजच उठून झाले. काजलनी काय केलं सगळं दिसत, मी काही करू दिसतच नाही. एका दिवशी ना या दोन्ही सासू सुनांना असा धडा शिकवणार ना मी, नको नको केलं, एकीचं झालं का एकीचं तोंडच चालू आहे माझ्या मागं. मरू दे.
अरे देवा, मग आत्या गेल्या आता पाठीमाग वासरांना पाणी ठेवायला, पण या गायांना कोणी पाणी ठेवायचं? सगळं माझ्या जीवाला ताप आहे. मग तिकडे हे बादली घेऊन जाते, आल्या उचलताय.
गेली काजल. आता यांना असा तसा नाही धडा शिकवत मी, चांगलाच शिकवते. आई ग, चांगला नाही आज धडा शिकवला ना. बघूया सासू सुनांचं किती जीव आहे एकमेकीवर.
आई ग, आई ग, आई ग, आ आत्या, आ ओ आत्या, आई ग, आत्या, आत्या, ओ आत्या. हे म्हातारी बी कुठे गेली काय माहिती, एवढ्या वेळात शेजारचे गोळा होत्या. ओ आत्या, अगं आयो आत्या, येते का नाही म्हातारी? कवर आहे कवर आरडायचं मी.
तर अगो बाई, हिला अगं काय झालं?
आ आ आ
अगं काय होतंय?
अहो काय सांगू तुम्हाला,
हा काय झालं अगं तुला? हा हा अगं नेमकं काय झालंय, काय होतंय तुला?
अहो काय सांगू आत्या, अहो किती लागलंय मला बघा.
हा अगं कशी पडली अशी?
काय कशी पडली तुमच्या लाडक्या सुनाने हटकून साबण ते आणून ठेवलं इथं पायऱ्यांवर, आणि मी माझं गाई गाई उरकत होते आणि पडले घसरून त्याच्यावर.
हा आता देवा, अगं मग तुला दिसली नाही काय साबण? साबण एवढं घसरून एवढं पडत येत काय म्हणून?
मग तिने ठेवलंच होतं सगळं, वल्ल बी होतं तिथं, मग पडले मी.
काय बाया वर बावल्याचीच आहे तू बिन ती बी गड्या मग.
नाही तुम्हाला आता मला एवढं लागलंय ना तरी बी तुम्हाला तिचीच कडवडायची मला माहिती.
अगं पण त्यांनी वर दापणाची साबण तो नीट चालायचं खाली बघून, वर बावल्याची ते काय अशी चाललेली वर थोबाड करून तो पडली.
बरं आता तुम्हाला बाहेर जायचं असल्यावर तुम्ही काय असं खाली चापून चालतान का?
हा
वरच लक्ष असेल ना तुमचं.
अगं पण समोर बघावं ना, लांब आहे तुझ नजर पडत खाली का वर आहे तर कुठं आहे का नाही?
तिने ठेवली इथं लपून. मला एवढं लागलंय ना तुम्हाला तरी बी तिची कड वाढायची. जास्त लागलं असतं मग काय झालं असतं?
अगं काय लय नाटक करीता बाय तुम्ही, नको नको केलं. अगं काजल कुठे बघत आहे तिचा बी सोमवार. काजल, ए काजल कुठं गेली ग बाया ती? हा अगं हे काय म्हणती, काय केलं तो आईला?
का आत्या, काय केलं मी?
साबण कशी ठेवली, कुठं ठेवली, तो ती उलथून पडली त्याच्याहून, वर बावल्याची राहिली चलतोय. काय धडा तुम्हाला पटन सोबन असंच करिता काम टाकून हे उद्या वाढेल, आता कसं करायचं, काय करायचं ग? हा
अहो आत्या, पण मी काय मुद्दाम ठेवलं का? माझं मी काम होतं म्हणून मी गाय गाय तिकडे निघून गेले.
काय नाही, काय गाईत निघून गेली. तुम्हाला माहिती तुला आहे ना माझा वातच झालेला आहे, तू कायम हटकून मला काही ना काही डिवचत असती.
हा बरोबर आहे, मला स्वप्नच पडलं होतं ही घरातून येणार आहे इथं पडणार आहे म्हणून.
मग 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 मी घरातून काय मागं दार काढलंय काय? आपण मागच्या मागं कुठं जायचं? बाहेर यायचं म्हणल्यावर माणूस इथूनच येतो ना.
आता सदा सदान का दुपारची उलटलेली असते, घरात झोपलेली असते, मग मला काय माहिती आता येशील म्हणून एवढी कामाची कसून बार करलेली लेकरांची सासू.
हा हा लागली बोलायला तू बी मला. तुला तर आहे ना कायमच हेच नको उद्योगच वाढवायला, एक नाही झालं का कुठानेच वाढवायचे.
हा अगं तू वाढवती उद्योग.
काय तू वाढवती?
आता तुम्ही सांगा बर का.
अगं तुझ्या तरी धोबाडाला मीठ आहे का नीट लावलंय का थोबाड? हा दुसऱ्याला बोललं म्हणजे राग येत, तू खुशाल बोलती कामाची कसम बारकाल्या लेकरांची सासू म्हणते.
आता मग मी म्हणले तर म्हणले, ती बोलली नाही का मला?
मोठं कोण आहे आत्या? कोण आहे मोठं? असं बोलते पद्धत आहे का बोलायची ही?
अगं पण तुमच्या जीवाला लाज वाटायला पाहिजे. मी सासूच बोलल्यावर लय मीठ मिरची जोंबती. हा
काय नाही मीठ मिरची झोंबत तिच्या बाजूने, माझ्या बाजूने कधी बोलायचं नाही.
आणि तू आपला म्हणल्या जम, तुम्हाला म्हणल्या जमतो बोलायला नाही का?
काय गरज होते का एवढं उरकायचं बी आणि असं पालतं धंदा करायची बी?
हा बरं, पडल्या तर पडल्या, का वाढवायची गरज होती का?
नाही
म्हणले असं ना नंतरच्या वेळेस नीट काळजी घ्या. मी काय वाढवलं असतं का?
हा नाही, तुला सरळ तोंडाने बोलायचं हेच नाही ग. असं नाही का आली म्हणली बरं बरं चुकलं ताई माझं, परत नाही असं करणार. तू तर लय पुढचं रान आणून मोकळी झाली.
मी म्हणलं ना, मी काय म्हणलं, मुद्दाम ठेवले का मग?
हा काय म्हणली?
मुद्दाम ठेवलं होतं का मी?
हा ना, दिसतो तुझा बोलताना रुबाब आणि तोरा दिसतो मला. तू लागली मला सांगायला मग.
मग तुम्ही लय कमी ह्यातून बोलता सगळं तर बोलून निघा फडफड फडफड आहे का तुमच्या तोंडाला थोडं तरी दम?
हा ना, तुझ्या तरी तोंडाला आहे का?
अगं बास ना, तू बारीक आहे ना जणू, जरा मीठ तर
आत्या
एव एवढी अक्कल असती ना ती कवा शांत राहिली असती.
घे ना.
तिला नाही मोठं बारीक कळत.
हा मलाच मोठं बारीक नाही कळत, मग त्यांना नाही कळत का मग बारकी आहे, मग समजून घ्यावं म्हणून.
समजून घेऊन घेऊनच माझ्यावर हे दिवस आल्यात, काय सांगायचं आता, हाय का नाही?
हा काय दिवस आले माहितीये मग एवढं
हम्म.
अगं बास करा की बोलायचं. तिला पड तर उचलावा, घरात न्यावा, नाही तर दवाखान्यात न्यावा, येईन तिचा मालक तवा न्या.
काय एवढं नाही पडल्या, पाय बेत नाही गेला मोडून लगेच.
मी सांग तिला नाही काय पडलेलं माझं, मी पडू जगू नाही तर मरू, तिला फक्त तांडायला न्यायचं शेवटपर्यंत एवढंच आहे आत्या.
अहो
तुम्हाला ना तिचं कधी दिसतच नाही, जरा तरी माझ्या बाजूने बघत जा.
हा माझं नाही दिसत
नुसतं तिचं तिचं तिचं.
एवढं असन तर एवढं करायची सवय आहे ह्यांना.
आता तुझं सांगते तरी अजून तू म्हणते का तिचीच बाजू वळी.
काय अशी बाजू वळली?
न्याजा बाय तिला घरात नी, काय झेंडूबाम बिमळ असलं तर लाव तरी तिच्या हातापायाला उलशे लागलं इथं रग मरण तर उली तिली उठन बसन तरी नीट.
लय माझं
तिला उठाय ना अगं, न्याजा.
नाही, माझं पाय
आता नेते की मी कुठं नाही म्हणले न्यायला.
मार तिच्या मालकाला हाका ना अगं, नेऊन द्या दवाखान्यात न्याजा.
काय नाही
काय दोडा तुम्हाला कळायला पाहिजे. उचल बाबा बघ बघ, तिने घेतलं पाय मोडून.
अरे काय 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 चाललंय काय तुमचं?
काय बाबा बघ ने जा.
पाय मोडला?
मग काय तर म्हणते बाबा पाय मोडा तिला येणार चालाय तो.
अन कस काय पाय मोडला?
अहो आत्या वाढीव कसं सांगता हो का? अहो घसरून पडल्यात नुसत्या, पाय कुठं मोडल्या आत्या?
आता तिथं म्हणते मोडा पाय जमाना अजिबात तो का ते कशी करते आली पाड दीड पाया बघ बाबा.
नाही लयच.
ने जा बाबा तिला दवाखान्यात जा घेऊन.
अरे अरे बास बास, एवढं झालं आणि तुम्ही भांडत बसलाय, पर मागपर्यंत आवाज येतोय मला. अरे दवाखान्यात नाही एवढं कोणतरी त्याला.
कोण नेत आहे मला? कुणाला एवढं पडलंय माझं?
नी बाबा तूच कुणाचं गोठाळलंय, ने जा दरीत उचलून ने जा, नाही तर कसं कर तिकडं काय
चल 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 चल, भांडत बसले.
हो काय बी कर.
बी पटन तसं. आणि तू बस तशीच आता एका जागा सहा महिना.
हा मी कशाला एका जागेवर ती तरी नाही लय आहे नाजूक सुरतीची नार गमतीची.